उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर महाराष्ट्र राज्याचा नवा अर्थमंत्री कोण होणार याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे. आणि ही चर्चा सुरू होण्याचं कारण पुढच्याच महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू होणार आहे. 23 फेब्रुवारीपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल, ज्यासाठी अर्थमंत्री हा प्रचंड महत्त्वाचा असतो. विधानसभेमध्ये बजेट मांडलं जातं, अर्थमंत्री ते बजेट सादर करतात आणि ज्या वेळेला आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तथा अर्थमंत्री अजित पवार यांचं निधन झालेलं आहे आणि त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फार काळ अर्थ खातं हे रिक्त ठेवता येणार नाही. त्यामुळं पुढच्या काही काळामध्ये ते लवकरच अर्थमंत्री कोण होणार याबद्दलचा निर्णय घेऊ शकतात. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात नेमकं काय सुरू आहे, त्याचबरोबर अर्थसंकल्प कोण सादर करू शकतं आणि अजितदादांचा उत्तराधिकारी कोण याबद्दलची काही चर्चा सुरू आहे का, कुणाची नावं समोर आलेली आहे, निर्णय कधीपर्यंत होऊ शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहिला प्रश्न, राष्ट्रवादीच्या गोटामध्ये सध्या काय सुरू आहे? अजितदादा यांचं निधन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते, मंत्री, खासदार किंवा आमदार हे सुनेत्रा पवार यांच्या नावासाठी आग्रही असल्याची माहिती आहे. सुनेत्रा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ नेतेपद हे स्वीकारावं आणि अजित पवारांकडे असलेलं उपमुख्यमंत्रीपद सुद्धा त्यांनी स्वीकारावं अशी मागणी काही नेत्यांनी केलेली आहे. आणि मंत्री नरहरी झिरवळ यांनी तर उघड मागणी केलेली आहे की अजितदादा यांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवार यांनी ही जबाबदारी स्वीकारावी. त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्याकडे जी खाती होती म्हणजे त्याच्यामध्ये अर्थ खातं, नियोजन खातं आणि उत्पादन शुल्क खातं ही तीन अतिशय महत्त्वाची खाती ही अजित पवार यांच्याकडे होती. ही खाती राष्ट्रवादी काँग्रेसकडेच राहावी असा सुद्धा काही नेत्यांचा आग्रह आहे. त्यामुळं येत्या 23 तारखेच्या आधी किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी हे सगळे मुद्दे निकाली काढण्याची चर्चा किंवा तशी तयारी ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू आहे. आणि त्यामुळं अजितदादांची जागा कोण घेणार ह्याबद्दल सुद्धा राष्ट्रवादीच्या गोटात काय आपण म्हणूयात चर्चांचं सत्र सुरू आहे. आणि इथे दोन नावं महत्त्वाची आहेत. एक मागणी जी नरहरी झिरवळ किंवा राष्ट्रवादीचे काही नेते, आमदार, मंत्री करतायत ते सुनेत्रा पवार यांचं नाव आणि अनुभव, ज्येष्ठता आणि याबद्दलचा जर विचार शरद पवारांकडून किंवा पक्षाच्या नेत्यांकडून केला गेला तर यावेळेला जयंत पाटील यांचं सुद्धा नाव चर्चेत येण्याची शक्यता आहे, कारण त्यांनी विक्रमी वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केलेला होता. त्यामुळं अजितदादांच्या नंतर अर्थसंकल्प कोण सादर करणार ह्या प्रश्नाकडे जर आपण वळलो तर सगळ्यात पहिला आपण विचारात घेणं गरजेचं आहे की 23 फेब्रुवारीपासून महाराष्ट्राचं बजेट सेशन सुरू होईल आणि त्यामध्ये अर्थमंत्री हा प्रचंड महत्त्वाचा असतो. अजितदादांच्या जाण्यानंतर तीन खाती रिकामी झालेली आहेत, उत्पादन शुल्क, अर्थ आणि नियोजन. पण बजेट कोण मांडणार हा महत्त्वाचा प्रश्न हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आहे. त्यामुळे 23 फेब्रुवारीच्या पूर्वी अर्थ खातं हे जर कुणाकडे गेलं नाही तर स्वतः देवेंद्र फडणवीस हे अर्थसंकल्प मांडणार असल्याची चर्चा आहे. आणि अशीही चर्चा आहे की अजितदादा गेल्यानंतर काही काळ भाजपने हे खातं आपल्याकडे ठेवावं, आपणच या पक्ष म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून या खात्याचा कारभार पाहावा अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. पण जर त्यापूर्वी सुनेत्रा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचा आग्रह मान्य केला, त्यांनी अजितदादांची कडे होती ती पदं जर स्वीकारण्यास तयारी दर्शवली तर त्यांच्याकडे अजितदादांकडे असलेली खाती जाऊ शकतात आणि सहजच म्हणजे मुख्यमंत्र्यांनी संमती दिल्यानंतर ते अर्थमंत्री आणि नियोजन किंवा उत्पादन शुल्क विभागाचा कारभार सुद्धा सांभाळू शकतात. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न काय आहे की अजितदादांचा उत्तराधिकारी कोण होणार आणि त्या संबंधीची प्रक्रिया नेमकी बारामती, पुण्यामध्ये किंवा शरद पवारांच्या पक्षामध्ये दोन्ही गटामध्ये नेमकं काय सुरू आहे? तर यामध्ये महत्त्वाची अपडेट अशी आहे की पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एक बैठक आयोजित केली जाणार आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे काही नेते उपस्थित असू शकतात. त्यामध्ये मंत्री असतील, नेते असतील, माजी मंत्री असतील, पदाधिकारी असतील आणि पक्षाचे महत्त्वाचे नेते असतील दोन्ही गटातले. आणि या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल आणि या सगळ्या नेत्यांच्या चर्चेमधून दोन महत्त्वाचे मुद्दे निकाली काढण्यात येणार आहेत. त्यामध्ये विधिमंडळ पक्षाचा नेता कोण, विधानसभेचा गटनेता कोण आणि उपमुख्यमंत्री कोण, म्हणजेच अजित पवार यांच्याकडे असलेली तीन महत्त्वाची खाती, त्यांच्याकडे असलेले उपमुख्यमंत्री पद एक आणि विधिमंडळ पक्षाचा नेता आणि गटनेता हे सुद्धा या बैठकीमध्ये ठरवले जाण्याची शक्यता आहे. काही नावं सुद्धा ह्याच्यामध्ये चर्चेत येत आहेत. पण ज्या पद्धतीने आपण बघतोय की माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या असतील किंवा नरहरी झिरवळ यांनी केलेली मागणी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटामध्ये सुरू असलेली चर्चा असेल, यातून सुनेत्रा पवार यांचं नाव आघाडीवरती आहे आणि दबक्या आवाजामध्ये रोहित पवार असतील, अजित पवारांची दोन्ही मुलं असतील, जयंत पाटील असतील, काही प्रमाणात छगन भुजबळ किंवा धनंजय मुंडे यांच्याबद्दल सुद्धा चर्चा सुरू आहे की राष्ट्रवादी दोन्ही गट एकत्र आल्यानंतर सत्तेत जाईल का, असे अनेक प्रश्न आहेत. पण या निमित्ताने अजून एक प्रश्न उरतोच, जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर ज्या शरद पवार गटाचा भारतीय जनता पार्टीला प्रचंड विरोध होता, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी शरद पवार गटाने महाविकास आघाडीसोबत राहून लढवलेली होती, अजित पवार यांच्या भूमिकेला शरद पवार गटाने विरोध केलेला होता. आता अजित पवार हे यांच्या जाण्यानंतर शरद पवार गट हे भाजपसोबत सत्तेत जाणार का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. राष्ट्रवादीचं विलिनीकरण झाल्यानंतर सत्तेत राष्ट्रवादी कशा पद्धतीने जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेत्यांच्या निवडीचा निर्णय घेतल्यानंतर सत्ता आणि पक्ष याबद्दल शरद पवार काय निर्णय घेणार, सत्ता कुणाकडे ठेवली जाणार, पक्ष कुणाकडे ठेवला जाणार, हे सगळे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. अर्थात याबद्दल चर्चा सुरू आहे आणि पुढच्या काही काळामध्ये तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहायला मिळतील. पण सध्या जी माध्यमांमध्ये माहिती येत आहे त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचं बजेट सादर करताना तुम्हाला पाहायला मिळू शकतात. पण त्यापूर्वी जर राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि मुख्यमंत्र्यांच्या संमतीने तसा काही निर्णय झाला तर कदाचित यामध्ये तुम्हाला बदल झाल्याचं पाहायला मिळू शकतं. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगाच. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.